माझ्या आईला सुमारे 2012 या 13मध्ये थायरॉईड कॅन्सर झालेला आहे. इम्युनोथेरपी म्हणून डॉक्टरांनी सांगितलेत. त्या बाबतीत माझी आर्थिक परिस्थिती नव्हती. त्याला कमस कम 7-10 लाख रुपये असं काहीतरी लागत होते इम्युनोथेरपीसाठी. तुम्हाला कॅश भरावं लागेल, नाहीतर मग पेशंट नाही असं समजावं लागेल. मग शिवकुमार देवाडे दादा यांनी मला चांगल्या पद्धतीने सांगितलेत, असं असं फंडमधून केलं तर असं असं म्हणजे मदत मिळेल म्हणून. त्याच्यामध्ये 2.5 लाख रुपये मला मिळाले इम्युनोथेरपीसाठी. मग Chikhalikar साहेबांचं माझं खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं मदत झाला आहे आणि त्यांच्या मदतीनुसार सर माझं झालं चांगलं, नाहीतर सर मी आजपर्यंत आई गमावलं असतं सर.